राजकीय व्यासपीठावर भाषण करताना तुम्हाला समोरच्या श्रोत्यांची दाद मिळाली पाहिजे आणि ही दाद मिळवण्यासाठी काही वेळेला तुम्हाला अशा काही वाक्यांचा वापर करावा लागेल. मी खात्रीनं सांगेल की ज्या ज्या वेळेला तुम्ही या वाक्यांचा वापर कराल त्या त्या वेळेला तुम्हाला समोरच्या श्रोत्यांकडनं दादच मिळेल. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे यांचं वक्तृत्व अतिशय सुंदर असं वक्तृत्व होतं आणि त्यांच्या वक्तृत्वाचा, त्यांच्या भाषणाचा म्हणजे तो आवाका इतका मोठा होता की त्यांचं भाषण ऐकण्यासाठी अनेकांची गर्दी व्हायची. यशवंतराव चव्हाण राजकारणाच्या व्यासपीठावर सुद्धा भाषण करताना खूप संयतपणे, खूप सकारात्मकपणे ते भाषण करायचे. ते असं म्हणायचे की या सगळ्या समाजामध्ये दोन प्रकारची माणसं असतात, एक दम देणारी आणि दुसरा दम खाणारी. आम्ही दम खाणाऱ्या वर्गातले आहोत. आता यशवंतराव चव्हाणांचं हे जे वाक्य आहे, हे वाक्य अतिशय महत्वाचं होतं आणि हे वाक्य संयत जेवढं आहे तेवढंच ते मार्मिक सुद्धा आहे. दुसरं मी तुम्हाला असं सांगेन की या व्यासपीठावर राजकारणाच्या अनेक जणांनी उत्तम भाषणं गाजवली. राजकारणातले भारतातले असतील, महाराष्ट्रातले नेते असतील, अनेकांनी खूप चांगली चांगली भाषणं केली. त्याच्यातला एक दुसरा संदर्भ मी असा सांगेन की ज्या वेळेला बाळासाहेब ठाकरे, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे ज्या वेळेला भाषणाला उभा राहायचे त्यावेळेला त्यांचे शब्द नेमके आणि खमके असायचे. म्हणजे नेमके आणि खमक्या शब्दांचा प्रयोग त्यांच्या भाषणामध्ये असायचा. समोरची भव्य गर्दी असायची आणि त्या गर्दीला चेतवण्यासाठी, त्या गर्दीला उत्साहित करण्यासाठी बाळासाहेब ठाकरे एक या पद्धतीचं असं एखादं वाक्य वापरायचे, असं एखादं मार्मिक टोला ते द्यायचे की लोक उसळायचे अक्षरशः. तर त्याच्यातली एक आठवण मी तुम्हाला सांगेल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या भाषणातली की ते समोरच्या हजारो श्रोत्यांना कसं लक्ष वेधून घ्यायचे त्यांचं. बाळासाहेब ठाकरे असं म्हणायचे की माणूस ज्या वेळेला त्याचा मृत्यू होतो त्यावेळेला तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी त्यांची शांती करतात, बऱ्याच ठिकाणी त्यांची शांती करतात. आणि मग बाळासाहेब त्याला अनुसरून असं म्हणायचे की मुडद्यांची असते ती शांती आणि मर्दाची असते ती क्रांती, मला खात्री आहे तुम्ही सगळे मर्द आहात. आता हे जे वाक्य आहे ना, अशी वाक्य समोरच्या श्रोत्यांवर जादू करायची. म्हणजे इंग्लंडच्या विन्स्टन चर्चिलचा एक संदर्भ मी तुम्हाला सांगेल की जे भाषण खूप गाजलं, इंग्लंडचं आणि जर्मनीमध्ये युद्ध चालू होतं आणि जर्मनी आणि इंग्लंडमध्ये ज्यावेळी युद्ध चालू होतं त्यावेळेला इंग्लंडच्या सैनिकांना आत्मविश्वास देण्यासाठी, इंग्लंडच्या सैनिकांना प्रोत्साहन देण्यासाठी विन्स्टन चर्चिल त्यावेळेला ते पंतप्रधान होते आणि त्यावेळेला त्यांनी एक असं वाक्य वापरलं होतं. ते वाक्य सर्व इंग्लंडच्या सैनिकांना उद्देशून ते असं म्हणाले होते, मी सर्व इंग्लंडच्या सैनिकांना आवाहन करेन आणि एका गोष्टीचं स्मरण करून देईन की गुडघे टेकणारे नामशेष झाले आणि पायरोड उभारणारे अजरामर झाले. मला खात्री आहे माझ्या देशाचे सैनिक हे पायरोड उभा आहे, याचा अर्थ ते अजरामर आहे.
राजकीय वलयामध्ये बऱ्याचदा काय होतं की कार्यकर्त्यांची पक्षांतर सुरू असतात. बऱ्याच वेळेला एखाद्या पक्षाकडून दुसऱ्या पक्षाकडे जाणाऱ्यांची संख्या जास्ती असू शकते आणि ती संख्या जर वाढली आणि जर ती वाढलेली संख्या मूळ तो विरोधक समोर असेल तर ज्याच्याकडून तिकडे गेले त्याच्यातलाच एखादा दुसऱ्या फळीतला कार्यकर्ता, पदाधिकारी भाषण करायला उभा राहिला तर त्याला अशा पद्धतीने वाक्य वापरता येईल की मी असं सांगेन की बाजारामध्ये शेंगदाण्यांची आवक वाढली म्हणून बदामाचं महत्व कधीही कमी होत नसतं. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगेन, इथं ऐकणाऱ्याला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे, आम्ही कालही बदाम होतो, आजही बदाम आहोत.